संविधानकर्ते घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या विचारांची ओळख आहे आणि याच विचारांचा अपमान हा देशाच्या गृहमंत्र्यांनी पार्लमेंटसारख्या ठिकाणी केला आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि ते आंदोलन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असलेली विचारांची निळी टोपी आम्ही घातलेली आहे.
नक्कीच, पण आज पायऱ्यांवरती फोटोशूट होता, नवीन मंत्रिमंडळासहित नेते मंडळी मान्यवर पोहोचले होते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पण त्या ठिकाणी त्यांचा फोटोशूट बंगलेला असं म्हणावं.
असं आहे की वास्तविक त्यांनी हा फोटो शूटिंगचा कार्यक्रम आत्ता करायलाच नको होता. हा कार्यक्रम त्यांनी नंतर करायला हवा होता, पुढे ढकलता आला असता, त्याला काही फार मोठी काय अडचण होती अशातला भाग नाही. अनेक वेळेला याचं वेळ मागे पुढे करण्यात अनेक वेळा आलेली आहे, त्यामुळं असं काय आभाळ कोसळलं नसतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल ज्यांच्या मनामध्ये पूर्वीपासूनच द्वेष आहे, तिरस्कार आहे, राग आहे, अनादर आहे, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमानापेक्षा त्यांना फोटो अधिक महत्त्वाचे वाटतात आणि म्हणून हा फोटोचा कार्यक्रम त्यांनी घेतला, हा अत्यंत निषेधार्ह आहे. फोटो सेशन करण्याकरता म्हणून जे जे सामील झाले त्यांनी सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे.
नक्कीच, अमित शहा आता म्हणतायत की माझ्या शब्दांचा विपर्यास केला.
विपर्यास करण्याची सगळी जबाबदारी भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे, दुसऱ्या कुठल्या पक्षाची ती जबाबदारी नाही. 75-100 वर्षापूर्वी पंडित जवाहरलाल नेहरू काय म्हणाले, 60, 70, 75 वर्षे स्वर्गीय इंदिरा गांधी काय म्हणाल्या, हे भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं सांगतात ते खरं मानायचं, तो विपर्यास नाही असं म्हणायचं. आणि स्वतः पार्लमेंटमध्ये केलेलं भाषण स्वतः त्याची क्लिप व्हायरल झाली तर तो विपर्यास म्हणायचं. म्हणून भारतीय जनता पार्टीलाच हे सगळं कसं जमतं, त्यामुळं आम्ही बोलू ते सगळे सत्य आहे असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा आता पुतळ उघडं पडलेला आहे.
नक्कीच, आज संघाच्या कार्यालयामध्ये शिवसैनिक गेले होते, भाजपचे काँग्रेसचे आमदार गेले होते, पण अजितदादा गेले नाही, त्यांचे आमदार गेले.
बघा, संघाच्या कार्यालयामध्ये जाणं, मला वाटतं संघाच्या कार्यालयामध्ये जायला बंदी का असावी? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालय म्हणता ना तुम्ही, का बंदी का असावी? त्याच्याबद्दल विरोध मला करण्याचं कारण काय? परंतु त्याचबरोबर कोणी जावं आणि कोणी नाही जावं हे ज्यानं त्यानं ठरवायचं असतं, ज्यानं त्यानं ठरवायचं असतं. आणि म्हणून जे कोणी संघाच्या कार्यालयामध्ये गेले त्यांनी फार मोठा काही प्रमाद केला, फार मोठी चूक केली असं मानणाऱ्यापैकी मी नाही.